केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. जळगाव जिल्ह्याला हादरवून सोडणाऱ्या मुक्ताईनगर येथील केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपासह इतर दोन ठिकाणी टाकण्यात आलेला सशस्त्र दरोड्याचा छड- छडा लावण्यात जळगाव स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपी आणि एका विधी संघर्षित बालकासह एकूण सहा जणांना नाशिक आणि अकोला येथून ताब्यात घेतलंय, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नऊ तारीख अ, सायंकाळी अंदाजे साडेदहा ते साडे अकरा वाजता या दरम्यान तीन पेट्रोल पंप, म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती तीन पेट्रोल पंपावरती दरोडा अ, करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान चार दिवस सातत्यानं पाच टीम्स अ, काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या. सहा आरोपींपैकी चार आरोपींना नाशिकमधून आणि दोन आरोपींना अ, अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, अ, प्रद्युम्न अ, विरघट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहेत. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून तीन जे गुन्ह्यातलं वापरलेले तीन देशी कट्टे आणि त्यासोबत पाच मॅगझिन, दहा जिवंत काडतूस आणि नऊ मोबाईल फोन, चाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेलं मोटरसायकल दोन, असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टरमाइंड आहे अ, सचिन अ, भालेराव, या मास्टरमाइंड भुसावलचा स- मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण ह्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हा घडू गुन्हे घडवून आणले होते. हे तीन अ, जे पेट्रोल पंप आहे, ते तीन पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप अ, मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होतं. अ, ह्याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.